जय शिवराय, जय संविधान. आज साखळी उपोषण एका दिवसासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एच्या वतीने मी जिल्हा अध्यक्ष ह्या माझ्या स- संदर्भातून मी आज घेण्यात आलेलं आहे. मला म्हणायचं आहे की आज याच्या आधी चार महिन्याच्या आधी आम्ही कलेक्टर ऑफिसला शेतीच्या संदर्भामध्ये वरोडा सीवमध्ये जे ज्या लोकांच्या सत्तर वर्षापासून जी वाहती आहे आणि त्यांचं कुटुंब जगत आहे, वारंवार आम्ही पट्ट्याची मागणी करत आहोत. तर कलेक्टर ऑफिसला सुद्धा साहेबांकडे आम्ही निवेदन दिलं, त्यांच्याकडे बसून आम्ही त्यांनी चर्चा केली. त्याच्यानंतर पत्रकार परिषद झाली. बावनकुळे साहेबांच्या मुंबईच्या त्यांच्या मेन ऑफिसला मी स्वतः माझ्या हाताने सुद्धा लेटर नाही का म्हणजे निवेदन देण्यात आले आणि सर्व शेतकऱ्यांचे नावं सुद्धा सुचवण्यात आलं. मला एक म्हणायचं आहे की शासनाने आमचे आई बाप म्हणून आमच्याकडे लक्ष घालावं. आज आमचे भोळे बाबडे शेतकरी सत्तर वर्षापासून स्वतःचं रक्त आटवत आहे त्या जमिनीमध्ये, पण त्यांना न्याय देण्यासाठी आजही कोणी तयार नाही. आज तुम्ही राजुरा क्षेत्राचे आमचे माननीय देवरावदादा भोंगळे आज आमदार म्हणून त्या ठिकाणी तुम्ही आमच्या शेतकऱ्याचे मायबाप म्हणून त्यांच्याकडे लक्ष घालावं. कारण तुम्हाला सांगते दादा की तुम्ही रोज कुठं ना कुठं उल्लेख करता का आज ह्या क्षेत्रामध्ये आम्ही पट्टे वाटत आहोत, त्या क्षेत्रामध्ये पट्टे वाटत आहोत, पण माझ्या वरुडा क्षेत्रातल्या लोकांना सत्तर वर्ष झाले दादा, चटक साहेबांच्या काळापासून निवेदन देता देता आज चपला झिजून गेल्या माझ्या कास्तकारांच्या, तरी त्यांच्याकडे कोणी लक्ष घालत नाही. दादा, थोडं त्यांच्याकडे लक्ष घालणं गरजेचं आहे, कारण तुम्ही आज राजूर क्षेत्राचे आमदार म्हणून आहे तर त्यांचे मायबाप आहे, हे लक्ष घालणं तुमचं कर्तव्य आहे. म्हणून म्हणायचं आहे का ज्यावेळी तुम्ही रोज अपडेट देता का ह्या क्षेत्रामध्ये आज पट्टे वाटप आहे, त्या क्षेत्रामध्ये पट्टे वाटप आहे, त्यावेळी माझे कास्तकार बांधव एकच बघतात की त्याच्यामध्ये आमचा पण नंबर कधी लागणार आहे, म्हणून रोज एकच विचार करतो की आज नाही तर उद्या आम्हाला न्याय मिळेल. आणि देवराव दादा, तुम्ही ज्या पद्धतीनं पट्टे तुम्ही दुसऱ्याला देता त्या पद्धतीनं आम-, आमच्या वरोडा क्षेत्रातल्या लोकांना सुद्धा तुम्ही पट्टे द्या. हे तुमच्याकडून मी जिल्हा अध्यक्ष म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकरच्या वतीने तुमच्याकडून मी माझ्या शेतकरी बांधवाची मागणी करते. आणि अन्यथा सरकारने आमच्याकडे जर लक्ष हे पट्टे देण्याच्या बाबतमध्ये घातलं नाही तर हे एका दिवशी आम्ही जे, अ, आंदोलन जे आज ठेवलेलं आहे हे एका दिवसाचं नाही, हा आमचा इशारा आहे. जर आमच्या शेतकऱ्यांना पट्टा जर नाही मिळाला अजून आम्ही तुम्हाला नाही का एक महिन्याची कालावधी देऊ. त्यानंतर माझा प्राण संपला तरी चालन, मी आमरण उपोषण करीन याच ठिकाणी, तुम्हाला पट्टे देणे भाग पडेल. म्हणून माझी विनंती आहे, सरकार तुम्ही मायबाप आहात, जसं दुसऱ्याकडे लक्ष घालता तसे आमच्याकडे पण लक्ष घाला आणि माझ्या भोळ्या बाबड्या शेतकऱ्याला न्याय मिळवून द्या, हीच माझी तुमच्याकडून अपेक्षा आहे आणि माझी दहा बोटाची विनंती सुद्धा आहे. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
आज इथं साखळी उपोषण करण्याचा उद्देश हाच आहे की मागे आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये पट्ट्यासाठी एक निवेदन दिलं होतं, तरी आम्ही वाट पाहिले स गेल्या तर पाच ते चार चार ते पाच महिने वाट पाहिले तरी त्याचा काही आम्हाला निर्णय दिसला नाही. तरी आम्ही सत गेल्या सत्तर म्हणजे दोन ते तीन पिढ्या आमच्या त्या जमिनीवर नि उदरनिर्वाह करत आम्ही तिथं नाही का राहत आहोत, तरी आम्हाला पट्टे द्यावे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे का जेणेकरून नाही का आम्ही नाही का जो आमदार साहेब जो गोंडपिपरी भागाकडे, कोरपणा भागाकडे, जीवती भागाकडे पट्टे वाटप करीत आहे, तर त्यांच्याकडे जेव्हा तो व्हिडिओ टाकते तर आम्हाला असं वाटते का आम्हालाही पट्टे द्यावं, कारण हां आम्हालाही पट्टे मिळावं, आमची एक अशी आशा आहे. जसं त्यांना पट्टे देत आहे तसं आम्हालाही पट्टे देऊन आमच्या डोळ्यामध्ये थोडंसं आनंदाचे थोडीशी बाब अशी निर्माण करावं. आणि गोष्ट अशी आहे का आम्ही आज इथं साखळी उपोषण करत आहोत, जर याच्या पुढं असा कोणताही निर्णय जर घेतले नाही तर आम्ही इथं आमरण उपोषण इथं उपस्थित करू. पण पावत्या मिळू आम्हाला जितके वर्षापासून आम्ही जे जमीन वाहत आहोत तेवढ्या वर्षापासून आम्ही दंड पावत्या मिळत आहे, दंड पावत्या भरतही आहोत, तरी पण आमचा काही विचार करत नाही आहे.